ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागची प्रेरणा आणि काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे?
या कार्यक्रमाची पाठीमागची मूळ प्रेरणा की कुठंतरी आपल्या सर्व हिंदू समाज एकत्र यावा, गुण्या गोविंदाने नांदावा. सध्या संपूर्ण समाजात वातावरण कलुषित झालेलं आहे, पण जगद्गुरू तुकाराम महाराज या शब्दाखाली सर्व समाजाने एकत्र यावं, गुणा गोविंदाने नांदावं आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या विचाराचा प्रचार प्रसार व्हावा. जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेमधील विज्ञान कसं आहे, जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेतील शुद्ध राजकारणाच्या राजकीय व्यक्तिमत्वाला कसे शुद्ध आचार विचार शिकवलेले आहेत, 18 पगड जाती एकत्र कशा नांदतील, हे जे संपूर्ण तुकोबारायांचे विचार आहेत ह्या सर्व विचारांना कुठेतरी समाजामध्ये चालना भेटावी हाच शुद्ध हेतू आहे, दुसरा काही हेतू नाही.
आता ह्या तुकाराम महाराजांच्या उत्सवानिमित्त इतर काही भागातले काही धार्मिक जे काही प्रमुख आहेत ते काही भेटी देणार आहेत का?
हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही संत संस्थानं आहेत आणि संतांचे वंशज आहेत, श्रीमन निवृत्तीनाथ महाराजांपासून तर श्री संत महिपती महाराजापर्यंत जेवढी काही प्रमुख 18, 19, 20 संस्थानं आहेत एकंदर महाराष्ट्रात, सर्वांना पत्रव्यवहार झालेला आहे, सर्वांना आमंत्रण दिलेले आहे. ते जसे जशी वेळ सापडेल तशी तशी येणार आहे. प्रत्येकाने येण्याचं कबूल केलेलं आहे.
आता इथं असे माहिती मिळते काही VIP कक्ष किंवा काय तयार केले, म्हणजे असे कोण येणार आहेत का VIP अशी काय भेट देणार?
ह्या 8 तालुक्यातील प्रमुख आमदार या 4 जिल्हे जोडलेले आहेत. याला साधारण 3-4 तालुके आहेत याला पुणे जिल्ह्याचे, नगर जिल्ह्याचे साधारण 2-3 तालुके आहेत, बीडचा एक तालुका जोडलेला आहे आणि सोलापूरचा एक तालुका जोडलेला आहे. असे एकंदर 8-9 तालुके, तर त्या त्या तालुक्यातील आमदार, त्या त्या जिल्ह्याचे खासदार, काही मंत्री, हे सगळे मंडळी यांना सर्वांना पत्र दिलेले आहेत. त्यांनी सर्वांनी सांगितलं की आमच्या आमच्या सवडीने आम्ही तुकोबारायच्या दर्शनाला येणार. एवढा मोठा जनसमुदाय इथे लाखोने एकत्र येईल, आम्ही त्या काही सेवा असेल तर आम्ही त्यांच्या जनसेवेसाठी उपलब्ध राहणार आहेत आणि म्हणून त्यासाठी ही योजना करण्यात आलेली आहे.
काय? चालेल.